नमस्कार, the solution गुरुजी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ कार्यालय पुणे, राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा म्हणजेच N M M S इयत्ता आठवीसाठी दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीची अधिसूचना निघालेली आहेत. या परीक्षेचे फॉर्म राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी N M M S परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र परीक्षा परिषदेच्या H T T P S W W W M S C E Pune dot in व H T P P S double slash M S C E N M M S dot in या संकेतस्थळावर दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून उपलब्ध होणार आहेत. सदर परीक्षेची सर्व माहिती, माहितीपत्रक, ऑनलाईन आवेदनपत्र हे सर्व परीक्षा संस्थेच्या वेबसाईटवरती किंवा संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. त्यासाठी माहितीपत्रक आहेत आणि प्रत्येक विद्यालयाने आपापल्या विद्यालयाचे विद्यार्थ्यांचे जे प्रविष्ट झालेले आहेत किंवा खास करून त्यांनी प्रोव्हिजनल आपल्याकडे माहितीपत्र सादर केले आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांचे ऑनलाईन फॉर्म आपल्याला भरायचे आहेत. यासाठी विद्यार्थ्याच्या योजनेचे वैशिष्ट्य, इयत्ता आठवीच्या अखेर आर्थिक दुर्बल घटकातील प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन बुद्धिमान विद्यार्थ्यांना सर्वोत्तम शिक्षण देण्याचा हा हेतू आहेत आणि खास करून आर्थिक सहाय्य करण्याबाबत यामध्ये आपल्याला फायदा होणार आहे. विद्यार्थ्यांचे उच्च माध्यमिक स्तरापर्यंत शिक्षण घेण्यास मदत होते. विद्यार्थ्यांचे बौद्धिक विकसित होऊन, बुद्धिमत्ता विकसित होऊन त्या विद्यार्थ्यांकडून आपली विद्याशाखा व राष्ट्र यांची सेवासुद्धा घडावी यासाठी हा प्रयत्न असतो. परीक्षेचे स्वरूप हे बघा, एकूण भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालय एम ओ भारत सरकार नवी दिल्ली यांच्या दोन हजार सात आठपासून आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी सदरची परीक्षा सुरू केली असून राज्यासाठी परीक्षा असून महाराष्ट्र शा राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत जिल्ह्यातील विविध केंद्रावरती बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहेत. म्हणजे बघा, ही परीक्षा आहेत बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक केंद्रावरती घेण्यात येणार आहेत आणि परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांना दरमहा एक हजार रुपये म्हणजे वार्षिक बारा हजार रुपये त्यांना स्टायपंड म्हणजे शिष्यवृत्ती देण्यात येणार आहे. यासाठी महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय शासनमान्य अनुदानित स्थानिक संस्थेतील आठवीमध्ये शिकत असलेला आणि खास करून खालील अटी पूर्ण करणारा विद्यार्थी परीक्षेत बसू शकतो. पालकाच्या आईवडिलांचे पालकांचे म्हणजे विद्यार्थ्यांचे आईवडिलांचे उत्पन्न एकूण साडेतीन लाखपेक्षा कमी असावे. नोकरीत असलेल्या पालकांनी आपल्या आस्थापना प्रमुखांचा व इतर तहसीलदारांचा, तलाट्याचा सन दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्ष वर्षाचा उत्पन्न दाखला शाळेच्या मुख्याध्यापकाकडे जमा करायचा आहे. शाळेच्या मुख्याध्यापकांनी स द उत्पन्नाचा दाखला हा मुख्याध्यापकांनी शाळेत जतन करून ठेवायचा आहे. म्हणजे हे सर्वात महत्त्वाचा दस्तावेज आपल्या प्रत्येक शाळेतनं जतन करून ठेवायचा आहे. पुढे विद्यार्थी इयत्ता सातवीमध्ये किमान पंचावन्न टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झालेला असायला पाहिजे. अनुसूचित जाती म्हणजे एस सी शेड्यूल कास्ट, अनुसूचित जमाती शेड्यूल टाईपचा विद्यार्थी किमान पन्नास टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झालेला असावा.
खालील विद्यार्थी सदर परीक्षेत बसू शकतात, तथापि शिष्यवृत्तीसाठी अपात्र आहेत. विद्यार्थी विना अनुदानित शाळेत असणारा शिक विद्यार्थी असेल तर तो विद्यार्थी अपात्र असेल. केंद्रीय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी असतील, जवाहर नवोदय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी असतील, सैनिकी शाळेतील विद्यार्थी, शासकीय वस वसतिगृहाचा सवलतीतील किंवा भोजन व्यवस्थेचा लाभ घेणारे विद्यार्थी हे विद्यार्थी असतील तर हे विद्यार्थी <clears throat> तथापि शिष्यवृत्तीसाठी अपात्र असू शकतात. म्हणजे बघा, खालील विद्यार्थी सदर परीक्षेसाठी बसू शकतात, तथापि शिष्यवृत्तीसाठी अपात्र असू शकतात. फक्त परीक्षेसाठी बसू शकतात पण त्यांना शिष्यवृत्ती भेटणार नाही. तर बघा, आवेदनपत्र सादर करण्याची जी मुदत आहे पाच दहा दोन हजार चोवीस म्हणजे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सुरुवात होत असून नियमित शुल्कासह एकूण पाच दहा ते चार अकरा दोन हजार चोवीसपर्यंत आपण माहिती आपले ऑनलाईन फॉर्म भरू शकतात. त्याची एकूण परीक्षा शुल्क आहेत एकशे वीस रुपये आहेत. किती आहेत? एकशे वीस रुपये आहेत. परीक्षा शुल्क एकूण एकशे वीस रुपये आहेत आणि संलग्न फी शाळेसाठी एकूण दोनशे रुपये आहेत. प्रथमतः शाळेनं विद्यालयानं रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्यानंतर विद्यार्थ्यांचे फॉर्म आपण भरू शकता. पाच ऑक्टोबर ते चार अकरा दोन हजार चोवीस म्हणजे चार नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत. विलंब शुल्क लेट फीसह एकूण पाच अकरा ते नऊ अकरापर्यंत दोनशे चाळीस रुपये फी आहे आणि अतिविलंब शुल्कासह एकूण दहा अकरा दोन हजार चोवीस ते चौदा अकरा दोन हजार चोवीसपर्यंत तीनशे साठ रुपये फी आहे. अशा प्रकारे आपण माहिती भरू शकतात. त्यासाठी विद्यार्थ्यांचे लवकरात लवकर माहिती जमा करून आपण आपल्या विद्यालयामध्ये या विद्यार्थ्यांची माहिती भरू शकतात. यामध्ये प सदर परीक्षेचे वेळापत्रक खालीलप्रमाणे असून बौद्धिक क्षमता चाचणी मेंटल ॲबिलिटी टेस्ट एकूण नव्वद गुणांची असेल, एकूण त्यासाठी नव्वद प्रश्न असतील आणि कालावधीसुद्धा नव्वद मिनिटं असेल. फक्त दिव्यांग किंवा डीप अँड डम जे विद्यार्थी असतील त्याच्यासाठी तीस मिनिटे जादा वेळ देण्यात येणार आहे. त्याची वेळ आहे साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आणि <clears throat> दुसरा पेपर जो आहे साडेबारा ते साडेतेरा म्हणजेच एकूण दीड वाजेपर्यंत जो पेपर आहे त्याची शालेय क्षमता चाचणी स्कॉल्टिक स्कॉलस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट म्हणतात त्याला. शालेय क्षमता चाचणी जी आहे ती सुद्धा नव्वद गुणांची असेल, नव्वद मिनिटाची असेल. सेम कालावधी नव्वद मिनिटाचा आणि खास करून दिव्यांगासाठी तीस मिनिटं जास्त असतील आणि याचा वेळ जो आहे दीड ते पंधरापर्यंत आपण करायचा आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये एकूण पात्रता गुण आहेत एकूण चाळीस टक्के. म्हणजे लक्षात ठेवा, चाळीस टक्के गुण आपल्याला पात्रता प परीक्षेमध्ये किंवा खास करून या परीक्षेमध्ये चाळीस टक्के गुण पडले तर आपण पात्र होऊ शकतात. त्यानंतर सदर परीक्षेसाठी दोन्ही विषयात मिळून विद्यार्थ्यांसाठी पात्रता गुण चाळीस टक्के मिळालेले असल्यानंतर एस सी एस टी व दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी एकूण पात्रता गुण बत्तीस टक्के आहेत. म्हणजे जनरल विद्यार्थ्यांसाठी चाळीस टक्के आहेत व इतर विद्यार्थ्यांसाठी बत्तीस टक्के आहेत. अशा प्रकारचे हे स एन एम एचे फॉर्म असतील आणि खास करून आपण सर्व विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी आठवीच्या जे पा म्हणतात ना प्रवेशित विद्यार्थी आहेत यांची माहिती आपण भरू शकतात. आणि भरत आपण भरत असताना कसल्या प्रकारच्या माध्यमातून भरतोय याबद्दल सुद्धा माहिती डिटेल आपण सर्व भरायची आहे. शाळेच्या आपण ज्यावेळेस लॉग इन करा त्यावरती नोटिफिकेशन असेल, त्यामध्ये सर्व आपल्याला माहिती उपलब्ध होईल. तर याची माहिती भरत असताना नियमित शुल्कासह पाच दहा दोन हजार चोवीस ते चार अकरा दोन हजार चोवीसपर्यंत आपण सर्व भरू शकतात. आपणा सर्वांना या परीक्षेसाठी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, the solution Guruji. धन्यवाद.